नमस्कार मित्रांनो, मी mk karale. खास करून लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर म्हणा किंवा आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी, या तारखे पासून लाडक्या बहिणींना मिळणार 2100 रुपये. मोठी अपडेट या ठिकाणी समोर येते. महायुती सरकारनं लोकसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. 3 महिन्यातच सोलापूर जिल्ह्यातील 11 लाख महिलांसह राज्यातील 2.5 कोटी महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले आणि राज्य सरकारनं त्यांना नोव्हेंबर अखेरचा जो काही लाभ आहे तो विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वीच दिला. निवडणुकीत त्यांनी लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याची ग्वाही दिली. याचा मोठा फायदा महायुती सरकारला झाला. याची अंमलबजावणी आता अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद झाल्यावर 21 एप्रिल पासून होण्याची शक्यता आहे. आशा करतो की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.